परभणी येथील कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी आज कोर्टाने महत्वाचा आदेश दिला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी एस आय टी स्थापन करण्याचे आदेश कोर्टाने दिलेत तसेच तीन आठवडा शपथपत्र सादर करण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये अज्ञातांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली इन्व्हेस्टिगेशन एकदा सुरुवात झाला कारण का शेवटी असं आहे की हा मध्ये त्याला मारण्यात आलेला आहे त्याच्याबरोबर त्याच्यामुळे त्याचे असणारे जे स आरोपी आहेत या स आरोपींच स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्वॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही तोपर्यंत तिथे असणार आरोपी कोण हे निश्चित करता येत नाहीये जे आम्हाला अगोदरपासूनच माहीत होत आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारे ही केस एक वकील म्हणून मला असणारे ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं त्या पद्धतीने आम्ही असणार चालवलेली आहे आणि आता असणार एकंदरीत दिसतंय जर साक्षीदार फुटले नाही साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल साक्षीदार जर फुटले नाही तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल अशा आम्ही अपेक्षा धरतो थँक्यू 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 काय सांग माझं स्टेटला एवढंच सांगणं आहे की पोलीस डिपार्टमेंट मध्ये काही माणसं जी आहेत ती क्रिमिनल माइंडची आहे या क्रिमिनल माइंडच्या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने स्वतःला पणाला लावू नये स्वतःला त्या ठिकाणी पणाला आहे माणसाचा जीव हा महत्वाचा आहे त्याला त्यांनी द्यावा पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये एक याचिका दाखल झाली सुप्रीम कोर्टामध्ये थँक्यू हे सगळं इंग्लिश मध्ये बोललेलं आहे साहेब मला मराठीमध्ये कळतय परंतु माझा विश्वास पूर्ण शंभर टक्क्या कोर्टावर हाय हे माझ वि कोर्टावर भरवासा हाय मला कोर्टच न्याय देईल आणि सगळं काम व्यवस्थेशीर कोर्टच करील आणि माझ्या लेकराला न्याय मिळवून देईल म्हणून मला विश्वास आहे साहेब स्पेशल समिती स्थापन करायला सांगितले कोर्टाने न्याय देण्यासाठी आता मला काय कळत नाही साहेब ह्याच्यामधलं आता साहेबांनी जे बोलल्यात भूमिका जे घेतल्या साहेबांनी तेच खरं काय करावं आता इथून पुढे पोलिसांनी आणि शासनाने आता काय करावं पोलिसांनी शासनाने आता संविधानाच्या मार्गावर चलावं आपल्या देशामध्ये संविधान मोठं आहे बोरट संविधानाच्या मार्गावर चालतंय हे सगळं संविधानाच्या मार्गावर चालावं मी एक गरीब कुटुंबातली एक गरीब आणि मी समाजाची एक खडी फोडून दगड फोडून माझ्या मुलाला मी वकील बनवले केले होते वकिली म्हणून माझ्या मुलाला माझा मुलगा लय शिकलेला होता आणि शेवटचं वर्ष होत पेपर होत सतरा तारखेला अठरा तारखेला या असं घडायला नको होतं माझ्या मुलासोबत परंतु आता जाणून बुजून केलेच ह्या पोलीस लोकांनी पर परभणीच्या एक वड्र समाजाचा आहे म्हणून मला आता माझा मुलगा मेलाय परंतु सगळ्याला माझं विनंती आहे सरकाराला विनंती आहे सगळ्या सगळ्याला विनंती आहे कोर्टाला तर आहेच कोर्ट <स्थाथ> न्याय देईल म्हणून मला पहिलं पत्रिश्वास होता आठ महिने झालं सरकारची वाट पाहून वाट पाहून वाट पाहून रात्र येळ मिठ थकून गेले परंतु मला सरकार न्याय दिलेलं नाही आजपर्यंत मला कोर्टाने न्याय दिलाय कोर्टाच्या आदेशानं आता कोर्टाचं पालन सरकार करावा आणि मला न्याय मिळवून द्यावा हेच माझी भूमिका आणि हेच माझी विनंती आहे साहेब